शंकराचार्याने होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्या का त्याच्यावर टीका करावी? shankaracharya शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं, त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं.
हे आहेत केंद्रीय मंत्री narayan rane. ते काय बोललेत ते तुम्ही ऐकलं का? बरं, पुन्हा एकदा ऐका.
शंकराचार्याने होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्या का त्याच्यावर टीका करावी? shankaracharya शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं, त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं.
narayan rane केंद्रीय मंत्री, भाजपचे नेते, ते थेट शंकराचार्यांना विचारतात, तुमचं हिंदू धर्मासाठी योगदान काय? मोदी आणि भाजपचं उदो उदो करण्याच्या नादात राणे शंकराचार्यांवर बोलून गेले. शंकराचार्यांचं हिंदू धर्मात असलेलं महत्त्वही राणे बोलण्याच्या ओघात विसरून गेले असावेत असंच वाटतं. राणे नेमकं काय म्हणाले एकदा ऐका.
कौतुक व्हावं आणि असे त्याने आपले स्टेटस वाढवावे ही माझी इच्छा आहे.
सर, आता बावीस तारखेला जो राम राम मंदिराचा जो उद्घाटन सोहळा होतोय, अतिशय देशवासियांसाठी अभिमानाचा क्षण आहे. परंतु जे आपले चार shankaracharya आहेत, त्यांनी या यांचं निमंत्रण स्वीकारलेलं नाहीये. त्यांच्या अनेक त्यांचं म्हणणं आहे की मंदिर पूर्ण झालेलं नाहीये, परंतु कुठेतरी राजकीय स्टंटबाजीसाठी याचं भूमिपूजन होतंय.
पत्रकार या मताशी सहमत आहेत का? आपण तोच मुद्दा काढला. राम मंदिर होत आहे एवढ्या वर्षानंतर त्याचं कौतुक नाही. हे आता कोणी करू शकलो नाही, विषय घेतला नाही. मोदी साहेबांनी घेतला विषय, बीजेपीने घेतला आणि मंदिर होत आहे. या मंदिराला शंकराचार्याने होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्यात का त्याच्यावर टीका करावी? म्हणजे त्यांच्या शंकराचार्याने चार्य आमच्या बीजेपीला, मोदी साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून पाहतायत. हे राजकीय दृष्टिकोनातून मंदिर होत नाही, धार्मिकतेने. राम आमचा देव आहे, दैवत आहे आणि त्याच्यासाठी हे सगळं होत आहे आणि केलं जात आहे. दिवस पूर्ण होण्याचा कधी होते, पण राम आमच्या रामाची मूर्ती तिथे जागेवर येते, आम्हाला नतमस्तक व्हायला येईल याचं समाधान आहे आम्हाला. shankaracharya शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं. हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं जे रामाने दिलं.
राणेंच्या या वक्तव्यानंतर त्याचे पडसाद राजकीय क्षेत्रात लगेच उमटले. आधी शिवसेना ठाकरे गटानं राणेंना घेरत थेट भाजपलाच जाब विचारला. त्यानंतर काँग्रेसही मैदानात उतरली. काँग्रेसनंही राणेंना तुम्ही शंकराचार्यांचा अपमान केला आहे, तुमचं हिंदुत्वासाठी आणि राम मंदिरासाठी योगदान काय असा सवाल केला आहे. शिवाय जो अपमान हिंदू धर्माचा आणि शंकराचार्यांचा राणेंनी केलाय त्याची त्यांना काय शिक्षा मिळणार असा सवालही काँग्रेसने केला आहे.
संपूर्ण हिंदू समाजाचा आणि हिंदू समाजाचे धर्मप्रमुख शंकराचार्यजी यांचा अपमान केलेला आहे.
ते असं विचारतात की हिंदू धर्मासाठी त्यांचं योगदान काय? म्हणजे याचा अर्थ नारायण राणेंना हिंदू धर्मच माहीत नाही. ते उगाच सत्तेसाठी सांगतात, उगाच सत्तेसाठी आम्ही हिंदुत्व वाचवायला आलो आहे अशा पद्धतीच्या वल्गना करतात. वय झालंय का? वय झालं असेल तर वानप्रस्थाश्रमाला जा. आम्हाला आता हे बघायचं आहे की ज्या पद्धतीने हिंदू धर्माचा नारायण राणे आणि समस्त भाजप यांनी जो अपमान केलेला आहे त्याची काय शिक्षा नरेंद्र मोदी त्यांना देतात? त्यांचं मंत्रिपद काढून घेतात का? त्यांना शिक्षा देतात का हिंदू धर्माच्या अपमानासाठी? आणि त्यांनी हे पण सांगावं की याच्यावर भाजपचा स्टँड काय?
राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आपण अयोध्येला जाणार नसल्याचं चारही शंकराचार्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. प्राणप्रतिष्ठा ही शास्त्रोक्त पद्धत नाही. आपल्या जगण्याचा असा कोणताही अर्थ नाही जिथं शास्त्रीय नियम पाळले जात नाही. कारण शास्त्रे सांगतात की विधीपूर्वक प्राणप्रतिष्ठा झाली नाही तर देवतेऐवजी भूत, पिशाच इत्यादींचा समावेश मूर्तीत होतो, असं शंकराचार्यांचं म्हणणं आहे. अशा अशास्त्रीय सोहळ्यात टाळ्या वाजवायला कशाला जायचं, अशी थेट भूमिकाही त्यांनी घेतली आहे. हे एक राजकीय कार्य आहे, सरकारने याचे राजकारण केले आहे, असं शंकराचार्यांनी म्हणत थेट भाजपवरच एक प्रकारे हल्लाबोल केलाय. यावरून राणे यांनी थेट शंकराचार्यांना त्यांचं योगदान काय असा सवाल केला. हा सवाल त्यांनी केला खरा, पण तोच आता अडचणीचा ठरत आहे. त्यामुळे राणेंच्या अडचणी तर वाढणार आहेच, पण त्यामुळे भाजपलाही याची उत्तरं द्यावी लागणार आहे. एकंदरीत हा वाद पेटणार अशीच स्थिती सध्या दिसत आहे. Bureau report, Lokmat dot com, Mumbai.